सांगलीत गेल्या 4 दिवसांपासून बेमुदत ठिय्या आंदोलन अखेर मागे. आंबेडकरी समाजाच्या सर्व मागण्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केल्या मान्य. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांसाठी मंजूर झालेल्या कामाची चौकशी व्हावी, तसेच वंचित वस्त्यांना शासन निर्णयाप्रमाणे अनुदान द्यावे या मागणीसाठी दिनांक 16 जानेवारी 2024 पासून सुरू असलेल्या समस्त आंबेडकरी समाजाचे SANGLI जिल्हा परिषद कार्यालयासमोरचे बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू होते. त्यावेळी सचिन कांबळे यांनी समाज कल्याण विभागाच्या वतीने अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास करणे या योजनेतून सन 2019-20 ते 2023-24 दरम्यान पंचवार्षिक बृहत आराखडा ग्रामपंचायतीने पंचायत समितीमार्फत जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडे सादर केला. शासन निर्णयाप्रमाणे लोकसंख्येच्या निकषावर वस्त्यांना अनुदान द्यावे असा शासन निर्णय असताना समाज कल्याण समितीने बेकायदेशीररित्या आणि मनमानीपणाने पालकमंत्री, खासदार, आमदार यांच्या शिफारशीने कामांचे वाटप केले ते चुकीचे असल्याचे सांगितले. शासन निर्णयाप्रमाणे अनुदान देण्यात यावे आणि बेकायदेशीरपणे आणि मनमानीपणे मंजूर करण्यात आलेल्या कामांची समाज कल्याण समितीची चौकशी करून कारवाई करावी या मागणीसाठी हे आंदोलन चालू होते. बेकायदेशीर व मनमानीपणाने वाटप केलेल्या कामांच्या तक्रारीबाबत चौकशी समिती नेमल्याचे लेखी पत्र व वंचित वस्त्यांना न्याय देणार असल्याचेही लेखी पत्र जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती घोडमिसे यांनी समाज कल्याण अधिकारी कामत यांच्या हस्ते दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी समस्त आंबेडकरी समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समस्त आंबेडकरी समाज SANGLI जिल्हा यांच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालयासमोर जिल्ह्यातील मागासवर्गीय अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास करणे या योजनेतून दिल्या गेलेल्या मंजूर कामांची या ठिकाणी चौकशी व्हावी, तसेच जिल्ह्यातील 345 वस्त्यांना समाज कल्याण विभागाने जाणीवपूर्वक या ठिकाणी वंचित ठेवलेले होते. त्यामुळे समस्त आंबेडकरी समाज SANGLI जिल्ह्याच्या वतीने गेल्या 4 दिवसापासून जिल्हा परिषद कार्यालयासमोर या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्याची दखल घेऊन जिल्हा परिषदेच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी दोडमिसे मॅडम यांनी या ठिकाणी जे बेकायदेशीर व मनमानी कामांना मंजुरी देण्यात आलेली आहे त्याच्या चौकशीकरिता सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमल्याचे पत्र समस्त आंबेडकरी समाजाला आज या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तसेच जिल्ह्यातील 345 वस्त्यांना 1 रुपयासुद्धा जे अनुदान देण्यात आलेलं नव्हतं त्यांनासुद्धा या ठिकाणी मार्च अखेर त्या 345 वस्त्यांना या ठिकाणी अनुदान देण्यात येणार असल्याचे लेखी पत्र माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी दोडमिस मॅडम यांनी समाज कल्याण अधिकारी बाळासाहेब कामतसाहेब यांच्यामार्फत समस्त आंबेडकरी समाजाला दिल्यानंतर आज या ठिकाणी आंबेडकरी समाजाचं चालू असलेलं आंदोलन आज या ठिकाणी आपण स्थगित करत आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय शिवराय.
उपोषणाला बसले होते, त्या संदर्भात काय आज कारवाई करण्यात आली आपल्याकडून?
उपोषणकर्त्यांचं जे मागणी होती वंचित वस्त्यांना प्राधान्याने लाभ देण्यात यावा, त्याच्याबाबत त्यांना आश्वासित करण्यात आले. आराखड्यानुसार ज्या वस्त्या वंचित राहिल्या होत्या, वंचित असं म्हणता येणार नाही, 5 वर्षामध्ये सर्व वस्त्यांना लाभ द्यायचा असतो. ज्या शिल्लक वस्त्या आहेत, वंचित असं नाही, शिल्लक वस्त्या आहेत, त्यांना यावर्षी प्राधान्याने लाभ देण्यात येणार आहे, आंदोलनकर्त्यांना आम्ही सांगितलं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.